Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील appi amchi collector ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. अप्पी आणि अर्जुनचा लेक सिम्बाला मोठा आजार झाल्याचं समोर आलंय. या आजारातून त्याला बाहेर काढण्यासाठी ते दोघे सुद्धा प्रयत्न करतायत. तर या जगाचा निरोप घेण्याआधी सिम्बाला आईबाबांचं लग्न पाहायचंय. तर आता सिम्बाने ऑपरेशन करण्यासाठी नकार दिलाय. आधी आईबाबांचं लग्न आणि मगच ऑपरेशन असा हट्ट तो धरून बसलाय.
उद्याच आपण ऑपरेशन अमोलचं करू शकतो.
मी उद्या ऑपरेशन करणार नाही. उद्या लग्न होईल आणि मगच माझं ऑपरेशन.
अरे अमोल बाळा, आपण नंतर नवीन मुहूर्त काढू ना.
आणि नंतर मुहूर्त काढल्यावर मी ऑपरेशन मधून वाचणार आहे का?
अमोल, सिम्बाच्या जन्मानंतर अप्पी आणि अर्जुनमधले गैरसमज वाढले आणि त्या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 7 वर्षांनी या बाप लेकाची भेट झाली. तर आता आई-बाबांना एकत्र आणण्यासाठी हा चिमुकला प्रयत्न करतोय. पण त्याच्या आजाराने आता मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. मालिकेत सिम्बा ही भूमिका बालकलाकार sairaj kendre साकारतोय. त्याच्या या मालिकेतील अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक होतंय. आमच्या पप्पांनी गणपती आणला या व्हिडिओवर डान्स करत साईराज सोशल मीडियावर फेमस झाला आणि त्यानंतर त्याचं या मालिकेसाठी सिलेक्शन झालं. साईराजला भेटण्यासाठी फॅन्स कायमच गर्दी करत असतात. रस्त्यात एका आजींनी सुद्धा साईराजच्या अभिनयाचं कौतुक केलं. याचसोबत सेटवर सुद्धा हा चिमुकला सगळ्यांचाच लाडका आहे. अप्पी आणि अर्जुन म्हणजेच शिवानी आणि रोहित यांच्यासोबतचा त्याचा बॉन्ड खूपच गोड आहे. तर आता सिम्बाने ऑपरेशनला नकार दिल्यानंतर अप्पी आणि अर्जुन काय निर्णय घेणार, ते लेकाला वाचवू शकतील का, हे मालिकेच्या येत्या भागातच आपल्याला कळेल. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.